अज्ञानरूपी अंधकाराला ज्ञानरूपी ज्योतीचा प्रकाश देणारा हा सूर्यभास्कर म्हणजे शिक्षक असतो. पण ते कळलं पाहिजे. आता अलीकडे थोडंसं, आता इथं बापू आहेत म्हणून थोडं बोलू वाटलं मला, कारण पुन्हा आमच्यामध्ये चैतन्य आल्यासारखं वाटतं ना. 2-3 दिवस मी इतका आजारी पडलोय भयंकर, आणि आता देठसर असल्यामुळं म्हटलं बोलावं थोडंसं मग, पण वेळ थोडासा फार संपत आलेला आहे. आपले इथं शिक्षक आहेत आणि सर्व गुण संपन्न आहेत, आपापल्या विषयामध्ये ते अगदी जिनियस आहेत बरं का सागर सर. तुमचं नाव आहे म्हणून म्हटलं तर ज्या त्या शिक्षकाकडून घेत चला. ते इथं कलेचं ज्ञान देणार असणार, हाताचा कुंचला फिरवणारे आपले आरबी देठे सर असतील, विज्ञानाच्या माध्यमातून ज्ञान देणारे, गणिताच्या माध्यमातून आपल्या जीवनातील गोळाबेरीज आपल्याला समजावून सांगणारे, किंवा इंग्लिश विंडो ऑफ वर्ल्ड किंवा नॉलेज हे सांगणारे आपले काकडे सर असतील, भूगोल कसा आहे ते अगदी गोल गोल फिरून सांगणारे बेवाई देठे सर असतील, किंवा आता इतिहासाचं ज्ञान देणारे इतिहासप्रेमी देठे सर जरी आपल्यातून गेले असले तरी सुद्धा त्यांचा वारसा जपणारे या ठिकाणी शिक्षक आहेत. तसंच आपल्या हिंदीचं ज्ञान देणारे आपले गवळी सर असतील, पाठक मॅडम असतील, विज्ञानाचं ज्ञान देणारे मुलानी मॅडम असतील. सांगायचा उद्देश असा आहे की सगळे शिक्षक यामध्ये समर्थ आहेत. पण विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे की एका दिवसापुरतं शिक्षकाविषयी गुणगौरव करायचा किंवा असं काहीतरी म्हणायचं, पुन्हा अभिष्टचिंतन सोहळा आला किंवा तो त्याला काय निरोप समारंभ म्हणतो आपण, शुभचिंतन सोहळा, मग त्यावेळेस तेवढंच, असं काही करायची गरज नाही. कृतीमधून ते करा, बोलण्यामध्ये काहीतरी करायचं असं काय बरोबर नाही. आता सर्वांकडे मोबाईल आहे, मीडिया आहे आणि मीडियाच्या माध्यमातून फार आपण हुशार झालो आहोत, काही सांगायची गरज नाही. किती जरी आपण ॲडव्हान्स झालो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तरी सुद्धा मित्रांनो गुरुची गरज आपल्या जीवनामध्ये कायम असते, कायम भासणार आहे. गुरु शिष्य परंपरा अति प्राचीन आपल्यापासून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. गवळी सरांनी सांगितल्याप्रमाणे अगदी महर्षी व्यासापासून, वाल्मिकीपासून ते आत्ता अलीकडे गुरु शिष्य परंपरा अखंडित सुरू आहे. तुम्ही जर बघितलं आपले महामहिम पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदी किंवा याच्या अगोदर APJ Abdul Kalam असतील, त्यांचे जर थोडंसं आत्मचरित्र वाचा, त्यांनी शिक्षकांना किती महत्त्व दिलंय बघा. आणि ज्यांनी आईवडिलांना आणि शिक्षकांना आपल्या जीवनामध्ये महत्त्व दिलंय त्यांना मला वाटतं वेगळं काही करायची गरज लागणार नाही. त्यामुळं एक कविता माझ्यासमोर आली, तर मी प्रयत्न करतोय, आवाज वगैरे व्यवस्थित नाही तरी सुद्धा.
मायबाप आमचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. मायबाप आमुचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. बनतात मुची ढाल, बनतात मुची ढाल, करतात गुणांची मालामाल, करतात गुणांची मालामाल. मायबाप आमचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. शिक्षक आमचे महागुरु, शिक्षक आमुचे महागुरु. रोज अभ्यासाचे कीर्तन सुरू, रोज अभ्यासाचे कीर्तन सुरू. मायबाप आमचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. कीर्तन त्यांचे ऐकल्यावर, कीर्तन त्यांचे ऐकल्यावर, वाटते राज्य करावे दुनियेवर, वाटते राज्य करावे दुनियेवर. मायबाप आमुचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. शिक्षक आमचे बुद्धिमान, शिक्षक आमुचे बुद्धिमान, त्यांचा फारच आहे ओमान, त्यांचा फारच आहे हा मान. मायबाप आमुचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. ज्ञानाचे ते आहेत पिता, ज्ञानाचे ते आहेत पिता. तोंडपाठ त्यांची भगवत गीता, तोंडपाठ त्यांची भगवत गीता. मायबाप आमुचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. शिक्षक आमुचे महान, शिक्षक आमुचे महान, आयुष्य टाकून ते गहाण, आयुष्य टाकून ते गहाण. मायबाप आमुचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. प्रत्येक वर्षी पहिला मान, प्रत्येक वर्षी पहिला मान, म्हणून त्यांचा वाटतो मला अभिमान, त्यांचा वाटतो मला अभिमान. म्हणून मायबाप आमुचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक. मायबाप आमुचे शिक्षक आहेत आमुचे रक्षक, आहेत आमुचे रक्षक. धन्यवाद.